हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 26वा श्लोक वाचायला आता सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण या 26व्या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणत आहेत, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तद अहम भक्ती उपहृतम अश्नामि प्रयतात्मनः. भाषांतर: जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. शब्दशः अर्थ बघूया. पत्रम पुष्पम फलम तोयम. पत्रम म्हणजे पान, शब्दशः अर्थ बघत सांगते आहे. पुष्पम म्हणजे फूल, फलम म्हणजे एखादं फळ आणि तोयम म्हणजे पाणी. यह, यह, यह म्हणजे जो कोणी. जो कोणी म्हणजे कोण? स्त्री, पुरुष, लहान, मोठा, गरीब, श्रीमंत, सुशिक्षित, अशिक्षित, एनीबडी, कुणीही, जो कोणी. <clears throat> मे भक्त्या प्रयच्छति. मे म्हणजे मला, भगवंत म्हणतायत मला, भक्त्या भक्तिभावाने, प्रयच्छति म्हणजे अर्पण करतो, भक्तिभावाने अर्पण करतो आहे. म्हणजे त्याचा भाव काय आहे? भगवंतांना संतुष्ट करण्याच्या भावनेने तो या वस्तू भगवंतांना अर्पण करतो आहे. दुसऱ्या ओळीत दिलंय तत् अहम, जे अर्पण केलेलं आहे ते, अहम मी, भक्ती उपहृतम, भक्तीने अर्पण केलेले जे आहे ते, अश्नामी मी स्वीकार करतो. प्रयत आत्मनः, प्रयत आत्मना म्हणजे शुद्ध भावनेने. तर उपहृतम हा शब्द वाचला बघा आपण, भक्ती उपहृतम. तर आपण शब्द एक ऐकलाय बघा, उपहार, हा उपहृतम मधून येतो. उपहार म्हणजे भेट, अर्पण केलेलं. तर एखाद्याला आपण काही भेट अर्पण करतो, उपहार देतो, म्हणजेच काय आहे, समोरच्या व्यक्तीला खुश करण्यासाठी, आनंद देण्यासाठी आपण उत्तम अशी वस्तू त्याला भेट देत असतो. <clears throat> तर हे शब्द आपण जाणून घेतले आहेत. तर वैष्णवाचार्य इथे समजवतात की भगवान श्रीकृष्ण स्वतः स्वराट आहेत. भगवंतांना कुणाकडूनच काही नकोय. ते स्वतःची म्हणजे केवळ ते इच्छा करतात आणि सगळं कार्य घडत असतं. त्यांना आत्माराम सुद्धा म्हटलं जातं. त्यांच्याकडे काही कमी आहे असं नाहीये. असे भगवंत आहेत, ते आत्माराम आहेत, म्हणजेच आनंदाने परिपूर्ण आहेत. तर अशा भगवंतांना इथे पहिल्या ओळीत सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांची आवश्यकता नाहीये. पत्रम पुष्पम फलम तोयम त्यांच्याकडे कमी आहे म्हणून मागतायत ते असं नाहीये. तरीही जेव्हा एखादा व्यक्ती हे प्रेमाने भक्तिभावाने अर्पण करतो तेव्हा भगवंत त्याचा स्वीकार करतात. त्यामुळे काय होतं, जो देणारा आहे त्याला लाभ मिळतो. तर भगवंत आपल्या सगळ्यांवर कृपा करण्यासाठी आपल्याकडून हे असं कार्य घडावं यासाठी ही आज्ञा देत आहेत. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की जे लोक भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करतात ते भगवंतांना काही भेट देतात. तर भेटी देणं घेणं आहे हे प्रेमाचं प्रीतीचं लक्षण आहे असं श्रील रूप गोस्वामींनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करत असलेला जो व्यक्ती आहे तो भगवंतांना मोठ्या प्रेमाने नैवेद्य दाखवतो. पण ज्यांचं भगवंतांवर प्रेम नाहीये ते लोक काय म्हणतात, अरे ते भगवंत तर सगळ्यांनाच खाऊ घालतात, त्यांना खायला द्यायची काय आवश्यकता आहे, कशाला तुम्ही असा नैवेद्य दाखवता, असं ते म्हणत असतात. तर आपण जाणतो की आपल्या आता एखाद्या भक्ती आपण करतो आहोत तो इस्कॉनच्या एखाद्या सेंटरमध्ये किंवा मंदिरात आपण सत्संगासाठी येत असतो. तर <clears throat> तिथे आपल्याला आपण कृष्ण कीर्तन श्रवण करतो, कृष्ण भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित प्रवचन ऐकतो, भगवंतांच्या फोटोंचं विग्रहांचं दर्शन घेतो आणि नंतर असतो कृष्ण प्रसाद. तर बरेचदा हा कृष्ण प्रसाद आहे तो कोणीतरी स्पॉन्सर केलेला असतो, कोणीतरी भक्तांनी नैवेद्य बनवून आणलेला असतो, भगवंतांना अर्पण केले जातो आणि मग तो प्रसाद सगळ्यांना वाटला जातो. तर आपण जाणतो आहे की स्पॉन्सर केला जातो प्रसाद, तर याविषयी मी आता बोलते आहे. तर असं आपण कधी म्हणतो का की अरे ह्यांनी प्रसाद स्पॉन्सर केला आहे ना, हे सगळ्यांना आज खाऊ घालताहेत ना, तर ह्यांना खायला द्यायची काय आवश्यकता आहे, असं आपण कधीच म्हणत नाही. आपण उलट काय करतो, ते जे भक्त आहेत ज्यांनी आजचा प्रसाद स्पॉन्सर केला आहे त्यांचं नाव घेतलं जातं, त्यांना धन्यवाद दिले जातात, इतक्या भक्तांची त्यांच्याकडून सेवा होते आहे, त्यांच्यासाठी हरे कृष्ण महामंत्र बोलला जातो, हरी बोल बोललं जातं आणि त्या भक्तांना ज्यांनी प्रसाद स्पॉन्सर केला आहे, सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिला आहे, त्यांना मोठ्या आदराने तो प्रसाद खाऊ पण घातला जातो. तर वैष्णव आचार्य समजवतात की भक्ताने भगवान श्रीकृष्णांच्या स्वामित्वाला स्वीकारलेले असते. तर हा जो भक्त भगवंतांना मोठ्या प्रेमाने काही अर्पण करतो आहे, तर त्या भक्ताने जाणलं आहे की जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, मी भगवंतांचा नित्यदास आहे आणि भगवान श्रीकृष्ण हे माझे स्वामी आहेत. तर असा भक्त आहे तो भक्त संघात वैदिक शास्त्राचं नियमितपणे श्रवण करत राहतो आणि त्यामुळे त्यांनी जाणलंय की सगळं काही या जगतात आहे ते सगळं भगवंतांचंच आहे, भगवंत सगळ्यांचेच स्वामी आहेत आणि आपण सगळे आहोत ते भगवंतांचे सेवक आहोत. तर हा भक्त काय म्हणतो भगवंतांना, भगवंता मी तुमचा दास आहे, मी हे तुम्हाला अर्पण करतो आहे, कृपा करून या सगळ्याचा स्वीकार करा, मला तुम्हाला संतुष्ट करायचं आहे. तर या श्लोकाचा जो शेवटचा शब्द आहे बघा, प्रयत आत्मनः. प्रयत आत्मनः म्हणजे शुद्ध भावनेने. तर हा भक्त आहे तो शुद्ध भावनेने भगवंतांना अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो, काही वस्तू अर्पण करतो. तर शब्द जाणून घेतले आहेत या श्लोकाचे. आता आपण गीताभूषण टीका आहे ती श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली आहे, ती या श्लोकावर ते काय म्हणतात ते वाचूया. भगवान श्रीकृष्णांनी आधीच्या श्लोकात सांगितले 9.25 मध्ये आपण वाचूया. जे देवतांची पूजा करतात त्यांना त्या देवतांमध्ये जन्म प्राप्त होतो, जे पितरांची उपासना करतात ते पितरांकडे जातात, जे भूतांची उपासना करतात त्यांना भूत योनीमध्ये जन्म प्राप्त होतो आणि जे माझी पूजा करतात ते माझी प्राप्ती करतात. तर भगवंतांनी हे आधीच्या श्लोकात सांगितलं आहे. तर असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांची आपण भक्ती केली पाहिजे, कारण यामुळे आपल्याला शाश्वत आणि असीमित, अनलिमिटेड फळ प्राप्त होतं, एवढं आपण जाणलंय या श्लोकानुसार. तर आता 9.26 मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की जी भक्ती करणं आहे ती खूप खूप सोपी आहे. माझी भक्ती करून तुम्ही शाश्वत धामाला जाऊ शकता आणि अशी भक्ती करणं हे अगदी सोपं आहे. किती सोपं आहे तर या श्लोकाचा म्हणजे 9.26 हा श्लोक भगवंत म्हणतात. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जरी मी अनंत शक्तींनी युक्त आहे आणि मी आत्माराम आहे, तरी भक्त जेव्हा प्रेमाने भक्तिभावनेने मला एखादे पान, फूल, फळ अथवा जल, पाणी अर्पण करतो तेव्हा मी ते स्वीकारतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा एखाद्या व्यक्तीने 9.25 हा श्लोक ऐकला आहे आणि त्यांनी जाणलंय की भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून अनंत शाश्वत लाभ प्राप्त होत आहेत, मग भगवंतांची भक्ती करणं तर खूपच कठीण असेल ना, असा त्याला प्रश्न पडतो. तर यावर भगवान श्रीकृष्ण 9.26 मध्ये म्हणतात, माझी भक्ती करणं अगदी सुलभ आहे. जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. तर <clears throat> इथे पुढे श्रील बलदेव विद्याभूषण एक छोटीशी टीप देत आहेत. तिथे सांगतायत की भगवंत या श्लोकामध्ये म्हणताहेत अश्नामी दुसऱ्या ओळीत. तर अश्नामी या शब्दाचा शब्दशः अर्थ बघितला तर स्वीकार करतो आहे, पण अश्नामी या शब्दाचा आणखीन अर्थ आहे आस्वादन करणे. तर भगवंत आहेत ते त्यांना अर्पण केलेलं फळ आहे ते खातात, अर्पण केलेलं जे फूल आहे त्याचा सुगंध घेतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण या अश्नामीचा आणखीन एक अर्थ समजवताना म्हणतात की जेव्हा भक्त मोठ्या प्रेमाने आणि भक्तिभावनेने भगवंतांना काही अर्पण करत असतो त्यावेळी आपोआप भगवंतांना तहान आणि भूक लागते आणि मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने अर्पण केलेला हा भक्ताने अर्पण केलेला जो नैवेद्य आहे तो भगवंत स्वीकारतात. का? कारण भगवंत हे भक्ताच्या भक्तिभावनेने वश होतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.